वाढत्या साथीचा आजार आटोक्यात येण्यासाठी दोन दिवसापूर्वी आम्ही निवेदन दिलेलं होतं. या निवेदन निवेदनाची तत्परतेने दखल घेऊन मान्य मुख्याधिकारी सो नगरपंचायत लोणंद आणि आरोग्य विभाग यांनी एकत्रित मिळून आजपासून कंटेनर सुरुवात केलेली आहे. आज कंटेनर सर्वे सुरू होत असताना घरोघरी जाऊन या आशा सेविका आणि नगरपंचायतचे कर्मचारी लोणंद शहरात जे ॲक्टिव्ह स्पॉट आहेत ते शोधून त्यावर तातडीने उपाययोजनाही करणार आहेत. माझं घर माझं शहर अशी मानसिकता ठेवूनच हे कर्मचारी काम करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. याचबरोबर तेवढाच नागरिकांचाही सहभाग असणं गरजेचं आहे, कारण नागरिकांनीही तेवढीच काळजी घेणं गरजेचं आहे. जेवढी प्रशासनाची जबाबदारी तेवढीच नागरिकांची जबाबदारी आहे. तरी मी आपणासमोर आवाहन करतो की जलजन्य व कीटकजन्य आजार रोखण्यासाठी प्रशासनाबरोबर नागरिकांनी तेवढ्याच तत्परतेने काम करावं अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.